मंत्री योगेशदादा कदम यांचा दापोली तालुक्यातील ब्राह्मण समाजाकडून यथोचित सत्कार. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचा सत्कार दापोली तालुक्यातील गावतळ येथे पंधरा गाव पंचक्रोशी ब्राह्मण समाजाच्या वतीने करण्यात आला. यावेळी अध्यक्ष राजकुमार बर्वे, गजानन पेठे, रामकृष्ण बर्वे, प्रदीप सोमण यांच्या हस्ते हा सत्कार सन्मान करण्यात आला. या सत्काराने मंत्री योगेश दादा कदम पार भारावून गेले.
आपण योगेशदादा कदम यांना शाल, श्रीफळ, परशुरामाची प्रतिमा असलेले सन्मानचिन्ह आणि आत्ताच वाचन झालेले मानपत्र आपण प्रदान करीत आहोत. मी गजानन पेठे आणि अध्य- पंचक्रोशी ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष किश कुमार बर्वे यांना विनंती करते की त्यांनी मानपत्र प्रदान करावे.
ज्यावेळेस पंधरागाव पंचक्रोशी ब्राह्मण समाज आपल्या वतीने जेव्हा मला निमंत्रण मिळालं आणि मला माहिती नाही का पण मी निमंत्रण नाकारू शकलो नाही आणि आज आपण सर्वांनी सर्वांनी मिळून माझा सत्कार सन्मान केला. खरं तर हा सत्कार माझ्याकरता आशीर्वाद रूपी हा सत्कार आहे. आपण जे आज मला आशीर्वाद दिलेले आहेत त्याकरता सर्वप्रथम मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि हा मिळालेला सत्कार जे ज्या मतदारांनी दुसऱ्यांदा माझ्यावरती विश्वास ठेवला आहे, एकमेव मतदारसंघ ज्या मतदारसंघामध्ये शिंदे साहेबांनी हा शब्द जाहीरपणे दिला की पुढचा मंत्री म्हणून त्याला शब्द दिला आणि दापोली मतदारसंघाला जवळपास एकोणपन्नास वर्षाच्या नंतर हे मंत्रिपद मिळालेलं आहे. आज ह्या मंत्रिपदावरती बसलेलो असताना मंत्रालयाचं कॅबिन मिळणं किंवा मंत्रालयामध्ये कॅबिन असणं ही सगळ्या हे सगळ्यांच्या नशिबी नसतं. मगाशी आपण उल्लेख केल्याप्रमाणे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे बत्तीस आमदार हे सत्तेमधले आहेत. त्या दोनशे बत्तीस मधले मंत्री फक्त बेचाळीसच आहेत. त्या बेचाळीस मध्ये तीन हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तीन सोडले तर आपण एकोणचाळीस मधले मंत्रीमधले एक मतदारसंघ आपला दापोली मतदारसंघ आपण खरोखर आपण हे आपलं नशीब लागतं मिळण्यासाठी. नाहीतर पंचवीस वर्ष आमदारकी होऊन देखील मंत्रीपद नाही मिळू शकलं ना. सगळ्यांच्या नशिबी नसतं, ते जर का माझ्या नशिबी असेल, आपल्या नशिबी असेल, तर ह्या संधीचा आपण उपयोग आपल्या विकासाकरता आपण केला पाहिजे. आपण केलेला आज माझा सत्कार हा अतिशय माझ्याकरता महत्त्वाचा आहे आणि हे मी कधीच विसरणार नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे शेवटी आशीर्वादरूपी आपण माझा हा सत्कार केलेला आहे. आपल्या सर्व आपल्या अध्यक्ष महोदयांचे देखील मी मला मी मनापासून आपले आभार मानतो की शेवटी आपण अध्यक्ष म्हणून आपण त्याला मान्यता दिली आणि आपण हा माझा सत्कार केल्याबद्दल मी आपले नेहमीच मी आपल्या ऋणामध्ये राहीन. आणि आज विशेषतः मला सांगायला हवे की नेहमीच म्हणजे आता ब्राह्मण समाजाचे आशीर्वाद मिळाल्यानंतर अजून कोणाचे आशीर्वाद हवेत, बरोबर की नाही? आई वडिलांचा आशीर्वाद आणि ब्राह्मणांचा गुरुजींचा आशीर्वाद, आणि मग आता त्याच्यामुळे सगळं आलं. मग आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, फक्त भाषण करण्यापुरतं नाही, परंतु ज्यावेळेला असे सत्कार सन्मान होतात त्यावेळेला एक मनामध्ये एक विश्वास अजून दृढ होतो की आपण करत असलेलं कार्य हे योग्य दिशेने जात आहे, त्याच दिशेने आपण चालत राहिले पाहिजे. कुठेही आपलं लक्ष हे विचलित होता कामा नये. एक पुन्हा एकदा मनामध्ये तो विचार दृढ होतो आणि म्हणून आपण सर्वांनी केलेला सत्कार सन्मान मी नक्की स्वीकारतो आणि आपण सर्वांनी दिलेला आशीर्वाद, ही आशीर्वाद मला मिळाली ही ऊर्जा, ही ऊर्जा नक्कीच आपल्या मतदारसंघाच्या विकासाकरता मी खर्ची करेन हा शब्द आपणास सर्वांना देतो आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरभाई देसाई, माजी सभापती प्रकाश कालेकर, गावतळे ग्रामपंचायतीच्या सरपंच विधी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज व श्री परशुराम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रदीप सोमण यांनी केले. ज्येष्ठ व्यक्ती श्याम नानटेकर यांनी गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांच्याबाबतची कृतज्ञता व्यक्त केली.
तर ते अस्थिर तिथून येतील, आम्हाला दवाखान्यात नेतील, डॉक्टरना सांगतील लागेल तेवढा खर्च करा, त्यांना मी बरा करतो. पण आपण त्यांना तो त्रास द्यायचा नाही, आपण हृदय भरायचं नाही, पण हृदय योगेश दादा कुठे आमच्या हृदयात.
अनेक प्रकारचे कार्यविभाग तुमच्याकडे आहेत आणि ह्याचा आम्हाला निश्चित अभिमान आहे की एवढं कार्यभाग सांभाळणारा फरक एक मंत्री आहे योगेशदादा कदम. खरंच कौतुक आहे त्यांचं. योगेशदादा, तुमच्याकडनं आमच्याकडे खूप अपेक्षा आहेत. तर आमच्या या भागातील जनतेसाठी आपण आता कार्य करीत आहात, आम्हाला सगळं माहिती आहे, पण याच्या पुढेही असेच प्रकारचे कार्य आमच्या या विभागासाठी करावं. आमचं कुणाचं वैयक्तिक आपल्याकडे काही काम नाही. फक्त सध्या जे मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की सध्या जी रस्त्याची दुर्दशा आहे ह्या भागातली अत्यंत कठीण आहे, तुम्हाला सांगतो.
खरं सांगणार नव्हतो, आमचे बरोबर म्हणजे सांगू नका, पण मला सांगावं वाटलं, तुम्ही पण आलात.
या सन्मान सोहळ्याला पंचक्रोशीतील भडवळे, दमामे, कर्जाळी, फणसू, रुखीकोंडे, शिरवणे, असोंड, गावतळे, शिवनारी, साखळोली, कोळबांद्रे, टेटवली, देगाव, उन्हवरे या गावातील बहुसंख्य ब्राह्मण समाज तसंच परिसरातील सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, विविध क्षेत्रातील पदाधिकारी तसंच ग्रामस्थ, कार्यकर्ते उपस्थित होते. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.